वैभववाडी तालुक्यात महावितरणने बसविलेले स्मार्ट मीटर तात्काळ काढण्यात यावेत, अन्यथा हे मीटर मशालीने जाळून टाकू असा इशारा ठाकरे शिवसेनेच्या वतीने महावितरणच्या अधिकाऱ्यांना देण्यात आलाय. वैभववाडी तालुक्यात बसविलेले स्मार्ट मीटर विरोधात आज युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, उपजिल्हा प्रमुख नंदू शिंदे, तालुका प्रमुख मंगेश लोके आक्रमक झाले आहेत. महावितरणला घेरावा घालत अधिकाऱ्यांना जाब विचारलाय. यावेळी उपजिल्हा प्रमुख नंदू शिंदे, तालुका प्रमुख मंगेश लोके, माजी तालुका सभापती लक्ष्मण रावराणे, अल्पसंख्याक तालुका प्रमुख जावेद पाटणकर, विभाग प्रमुख जितू तळेकर, यशवंत गवाणकर, युवासेना तालुका प्रमुख रोहित पावसकर, गुलजार काझी, सूर्यकांत परब, अनिल नराम, दीपक पवार, विलास पावसकर, राजेश तावडे, प्रमोद लोके, नितेश शेलार, ओमकार इसवलकर आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पहा काय चर्चा झाली आहे अधिकाऱ्यांसोबत व यावर काय माहिती दिली आहे युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी.
सरकारी सरकारी मीटर आणि कॉम्प्लेक्स मध्ये समजा एखादा फ्लॅट बंद असेल तर डायरेक्ट ते मीटर बदलतात फॉल्ट म्हणून.
हो, फॉल्ट आहे म्हणून सांगता नाही बदलून घेतात, फॉल्ट आहे म्हणून.
त्याचा फॉल्ट काही नाहीये, ते मीटर बंद आहे. आणि अशा ठिकाणी आता आता आम्ही ज्या ठिकाणी स्मार्ट मीटर घेतलेत ना साहेब, तुमच्याकडनं बिल यायचं एमएससीबीचं एक हजार रुपये जास्ती असतं, आता तीन हजार पाच हजार रुपये येतं बिल.
आता पाच हजार रुपये आले, पाच हजार रुपये येतात डायरेक्ट.
दोन तीन पटीने वाढले डायरेक्ट.
इतका लोकांना भुर्दंड पडतोय आणि हे अदानींच्या घशात जाणार आहेत सगळे. तुमचा काय विषय नाही.
सगळे पैसे.
आणि तुम्हालाही सांगून ठेवतो, तुम्ही तुम्ही हे करताय ना साहेब, उद्या अदानींच्या सगळं ताब्यात गेलं की तुमच्या खुर्च्या खाली होणार आहे.
तेच होणार.
कंपनीत करणार का?
प्रायव्हेटाय
तुम्ही कशाला तुम्ही कशाला करताय?
तुम्ही लोकांबरोबर व्हा.
तुम्ही लोकांवर राहा ना,
प्रायव्हेटायझेशन झालं तर तुमचं काय करणार?
हा, तर तुमच्या खुर्च्या वाचतील.
तुमच्या खुर्च्या खाली होणार साहेब. हे तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाहीये. हे अदानी कोणाला ठेवणार?
नाही नाही,
हे सगळं डिजिटल करणार, तुमचा काय विषय नाही.
साहेब,
रिचार्ज मारल्यानंतर लाईट चालू,
सर, आमचं म्हणणं
विषय संपला.
तुमचा काय संबंध आहे?
आमचं म्हणणं काय माहिती आहे का, ते जुने मीटर बदलायचे,
साहेब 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 मी काय म्हणतोय, त्या या- एका दिवशी ह्यांनी मीटर लावला नाही, म्हणजे त्याचा लॉक घराला लॉक लॉक होता, त्या दिवशी त्याची चो- चोरी झाली माणसाची.
हा, तुम्ही आता काय करा, त्यांचे ज्यांचे ज्यांचे कंप्लेंट तुमच्याकडे आलेले आहेत आता त्यांचे लेखी कंप्लेंट, त्यांचे परत मीटर आहे तसे लावा.
त्यांचे मीटर जुने लावायचे. जुने आहे तेच पाहिजे.
त्यांनी जबरदस्ती लावलेले आहेत,
हा, आणि त्या वायरमॅनला सांगा नेऊन लावायला.
स्मार्ट मीटर आम्हाला नको.
जबरदस्ती केलून लावलेले आहेत. तुम्ही काय करणार याच्यावर निर्णय घ्या आजच्या आज आम्हाला सांगा.
हो, चांगले चांगले मीटर होते बदलले, सुस्थितीत होते मीटर, काय त्यांची अडचण नव्हती.
बदलले आहेत ना, ते लावायला सांगा, ते लावायला सांगा तुम्ही.
क्वालिटी नवीन ठीक आहे. हा, लावायला सांगा साहेब.
क्वालिटी असेल तर शंभर टक्के तुम्ही बदला, आमचा काय विषय नाही.
बिल भरणार नाही साहेब, तो करून सांगा त्यांना, बिल कोणी
फॉल्ट फॉल्ट होता काय पण
मीटर मीटर बिल
भरणार नाही.
फॉल्ट होता काय
भरणार नाही.
काय
फॉल्टी म्हणून नाही होत.
परत नाही नाही
मी सांगतो काय
असं फॉल्टी नाही.
मीटर मीटर जर परत काढायला आला तर मीटर काढायला पण द्यायचे नाही.
अहो, मीटर बंद पडत असेल किंवा काहीतरी
जाऊ दे, अदानीचे एक मीटर फुकट
हा, मग फॉल्टची तेच फॉल्टची कॅटेगरी
त्यांनी चालू करून मुंबईवाल्यांचेच बदलले.
मग तसंच करतात ना.
जास्त मुंबईवाले पहि- नाही नाही तसं ना, पहिले मुंबईवाले पकडले, नंतर गावातले आम्ही मुंबईला पहिले आम्हाला पकडलं,
साहेब, हे चाललंय आम्हाला
एक्झिक्युटिव्ह माहीत
नंतर गावातले ज्यांना कळत नाही त्यांना पकडलं. पकडलं. हे असं झालं, पण बोलायला कोण नाही.
ए त्यामध्ये मुद्दे आता आपण काय
त्यांचं म्हणणं नाही माहिती आहे, मीटर बसवले
बिल भरणार नाही अदानीच्या मीटरचं, पहिलेच सांगतो.
अहो, तुमची तुमची सरकारी यंत्रणा जी आर वर चालते.
तुम्ही सांगा.
तुमची सरकारी यंत्रणा जी आर वर चालते ना, तर कोणी पण येऊन डायरेक्ट तुम्हाला सांगा तुम्ही बदली करणार.
आणि
त्यांना माहित नाही.
तुमच्याकडे काय आहे लेखी की बदलले ते ते पण द्या.
हो, अधिवेशनामध्ये सांगतात एक आणि इथे घडतं वेगळं, अशी परिस्थिती आहे.
तेच सांगतोय ना, तेच चालू आहे ना.
ते काय नसतं त्या अधिवेशनात.
ए, त्यांना माहित नाही, मीटर बसवण्याकडे येतच नाही. बाहेरच्या मीटर बसून मोकळा आला.
मी तेच बोललो, सरकारी यंत्रणा जी आर वर
अहो, त्यांना माहितीच नाही
त्यांचं उत्तर आहे
चालते.
काय.
साहेबांचं, आम्हाला माहित नाही मीटर बसवलेले, ही त्यांची माणसं आहेत, संबंध नाही.
अहो, यांना काहीच नाही माहिती. ही साहेब तुमची हलगर्जीपणा पहिले आहे. मी पत्र कधी दिलं होतं, त्याच्यावर तुमचं साधं उत्तर नाही. असलं चालणार नाही अजिबात नाही. ह्याच्या पुढे कुठलंही आलं सांगून ठेवतो ना,
जर हात झटकायचे असतील एमएसईबीला तर तो मग मात्र ओळखून जा, पुढचे आम्ही त्याच्यापेक्षा मोठं आंदोलन उभा करणार.
असं चालणार नाही. पत्र दिल्यावर तुमचं उत्तर पाहिजे आठ दिवसात, नाही तर लोक आली नसती इथे तुमच्याकडे.
मग बघूया काय कोणा कोण हरतो, तुम्ही हरता की आम्ही हरतो.
साहेब, तुमच्या पत्राच्या पत्रामध्ये उत्तरामध्ये लिहा की मीटर अदानीवाल्यांचा आमचा काय संबंध नाही, आम्हाला विचारत नाही, असं लिहून द्या.
नाही मला बोलणार आम्हाला लेखी पत्र द्या. हे लेखी पत्र द्या, आम्ही आम्हाला लेखी पत्र द्या सगळं.
नाही, आता आता तयार करा लेखी पत्र, आता तयार करा.
अहो, थांबूया थांबूया थांबूया.
साहेबांना विचारू द्या तुमच्या लेखी पत्र आम्हाला लिहून
काही त्यांचं उत्तर नाही अजून.
हो साहेब, आतापासून अर्जाने दिले काय? तुम्ही उत्तर द्या ना आमच्या प्रश्नाचं, उत्तर द्या आता, लेखी उत्तर द्या.
पंचवीसला पत्र दिलं आहे, अजून उत्तर दिलेलं नाही आहे. आज पंधरा सोळा तारीख आहे, वीस दिवस झाले, वीस दिवस झाले.
तुमच्याकडे निवेदन दिलं ते तुम्हाला.
वैभववाडीच्या एम एस सी बीच्या कार्यालयामध्ये आम्ही आता इथे वैभववाडीचे सगळे आमचे तालुका प्रमुख मंगेश लोके असतील, नंदू शिंदे असतील, रोहित पावसकर असतील आणि सर्वच आमचे पदाधिकारी आहेत आणि ग्रामस्थ मंडळी आहेत, यांनी आज एम एस सी बीच्या या कार्यालयावरती धडक दिलेली आहे. खरं म्हणजे ही धडक दिली कशासाठी, तर हे स्मार्ट मीटर जे अदानीचे मीटर आहे ते जबरदस्ती बदलण्याचं काम एम एस सी बीचे मंडळी किंवा अदानीची माणसं करत आहेत, म्हणून ही आज आम्ही धडक दिलेली आहे. आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत. इथे चव्हाण साहेब इथे बसलेले आहेत आणि चव्हाण साहेबांमार्फत आम्ही सूचना दिलेल्या आहेत की कुठच्याही नागरिकाची, म्हणजे वैभववाडीतल्याच असतील किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या असतील, कुठच्याही नागरिकाची जर लेखी तुमच्याकडे मागणी असेल तरच तुम्ही हा मीटर बदलायचा आहे, त्याच्याशिवाय तुम्ही हा मीटर बदलू नये. कारण समजा माझी मागणी आहे, सुशांत नाईक यांनी जर मागणी केली आहे, मंगेश लोके यांनी मागणी लेखी जर केली, ते लेखी पत्र तुमच्याकडे पाहिजे तरच तुम्ही तो मीटर बदलण्याचा अधिकार त्या जी अदानीची माणसं आहेत त्यांना द्यावा, नाहीतर अन्यथा ह्याला तुम्हाला नागरिकांच्या रोषाला समोर जावं लागेल. अनेक मीटर जे आहेत, कोकणातली मंडळी अशी आहेत की जे आज इथे राहताय, इथे राहत नाहीत, फक्त घरं त्यांची बंद असतात आणि ते मुंबईला राहतात. अशा लोकांचे जबरदस्ती मीटर ह्या लोकांनी बदललेले आहेत, कारण त्यांची घरं बंद त्यांना मिळालेली होती, त्यामुळे त्यांना जबरदस्ती मीटर बदललेले आहेत. आणि त्यांची आता ते मुंबईवरून जेव्हा येतील तेव्हा त्यांच्या हातात मोठी बिलं, म्हणजे पंधरा वीस हजारची बिलं जेव्हा हातात पडतील तेव्हा त्यांना ती जाग येईल की आमचा हा मीटर अदानीचा मीटर बसलेला आहे. त्यामुळे आम्ही अशा मीटरवाल्यांना पण सांगितलेलं आहे की तुम्ही त्यांची लेखी तक्रार या एम एस सी बीच्या मंडळींकडे करावी आणि जो अदानींचा मीटर लावलेला आहे तो तुम्ही आधीचा एम एस सी बीचा जो मीटर आहे तो मीटर त्यांना लावून त्यांना द्यावा, अशी लेखी आश्वासन आम्हाला एम एस सी बीचे अधिकारी देणार आहेत आणि ते आम्ही थोड्या वेळाने घेऊ त्यांच्याकडनं आणि तुमच्याकडे प्रसारमाध्यमाकडे सादर करू. खरं म्हणजे आम्ही असा पण प्रश्न मांडलेला आहे की तुम्ही बघा ह्या हे सगळं अदानीच्या ताब्यात जात आहे, पुढे तुमच्या नोकऱ्या सुद्धा या मा माळी साहेबांची असेल, आम्ही माळी साहेबांशी पण कॉन्टॅक्ट केला, इथल्या चव्हाण साहेबांशी कॉन्टॅक्ट, तुमची पण नोकरी धोक्यात आहे, इथल्या वायरमॅनची नोकरी धोक्यात आहे. जेव्हा हे अदानींच्या ताब्यात जाईल तेव्हा तुम्ही का म्हणून काय म्हणून तुमच्या नोकरीला ठेवणार आहेत तुमच्या तुम्हाला हे. त्यामुळे तुम्ही ह्याच्यावरती नागरिकांवरती जबरदस्ती कुठचीही करू नका. आणि मला सगळ्यांना म्हणजे आव्हान आम्हाला करायचं आहे, सगळ्या लोकांना असतील, वैभववाडीतल्या नागरिकांना असेल, की तुम्ही हा स्मार्ट मीटर लावून घेऊ नका, ह्याचं तिप्पट चौपट बिल येत आहे. त्यामुळे तुम्ही हा स्मार्ट मीटर लावायचं, तुम्ही जर कोणी तुमच्याकडे दारात आलं आणि जो तो बदलायचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही तुम्ही लावून घेऊ नका, असं आम्हाला नागरिकांना आव्हान करायचं आहे सिंधुदुर्गातल्या. आणि सिंधुदुर्गातल्या पालकमंत्र्यांना पालकमंत्र्यांनी नितेश राणे सुद्धा आव्हान लोकांना केलं पाहिजे आणि या अदानींच्या यांना घेऊन बसलं पाहिजे आणि हे मीटर जबरदस्ती बदलू नयेत याच्यासाठी कुठची तरी मिटिंग घेऊन हे आदेश दिले पाहिजेत, नाहीतर हे असेच बदलत राहतील. आता ह्या हा सरकारने म्हणजे कालही कालच परब साहेबांनी, अनिल परब साहेबांनी विधानसभेमध्ये मुद्दा उपस्थित केला होता आणि त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांचं सुद्धा म्हणणं आलेलं आहे की कोणाचीही जबरदस्ती हे मीटर बदलले जाणार नाहीत. नागरिकांची जर तक्रार असेल, नागरिकांनी जर लेखी याच्यामध्ये दिलं असेल तरच हे मीटर बदलले जातील, अन्यथा ह्या नागरिकांच्या रोषाला, आक्रोशाला या एम एस सी बीला सामोरं जावं लागेल. जर हे जबरदस्ती मीटर परत एकदा बदलले तर आम्ही मोठ्या प्रमाणात मोर्चा एम एस सी बीच्या कार्यालयावर नेऊ आणि इथल्या एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना बसायला पण ह्या एम एस सी बी मध्ये देणार नाही, एवढं या ठिकाणी मी सांगतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी पण आव्हान आम्ही यांना केलेलं आहे, जे मीटर बदललेले आहेत आणि वाढीव जी बिलं आलेली आहेत त्यांचे मीटर काप त्यांचं जर लाईट बिल मोठ्या प्रमाणात आले असेल आणि त्यांची बिलं सुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचली नाही, दोन तीन महिने झाली आहेत, आणि ती मीटर बिलं लवकरात लवकर त्या नागरिकांपर्यंत, ग्राहकांपर्यंत पोहोचावीत आणि जर ती बिलं पोचली असती, पोचल्यानंतर त्यांना अवधी देण्यात यावा, नाहीतर त्यांची लाईट जर कापण्यात आली तरी आमच्याशी शिवसेनेशी संपर्क साधावा, नाहीतर शिवसेनेची ही गाठ आहे, कुठचीही मीटर कापला जाऊ नये.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.